तंत्रज्ञान ही भेदरहित व्यवस्था असून एकविसाव्या शतकात आपल्याला खेड्यापाड्यात पोचण्यासाठी कनेक्टिव्हिटी हे महत्त्वाचं साधन आहे. त्यामुळे कनेक्टिव्हिटी ही संपूर्ण व्यवस्थेला बदलते आणि त्यात पारदर्शकता आणते, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज ओदिशामध्ये देशभरातल्या सुमारे अठ्ठ्याण्णव हजार ठिकाणी B S N L four G यंत्रणेचं लोकार्पण केलं. या उपक्रमाचा राज्यातील प्रारंभ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत पुण्यातून झाला. त्यावेळी ते बोलत होते. आत्मनिर्भर भारताचं स्वप्न साकार करायचं असेल तर तंत्रज्ञानासाठी दुसऱ्यांवर अवलंबून न राहता पंतप्रधानांनी स्वदेशीचा नारा दिला. त्यातून तंत्रज्ञानावर आधारित फोर जीची निर्मिती केली. भारतातलं ज्ञान, तेज आणि कर्म कर्मंड यांना एकत्रित करून आपण स्वदेशी तंत्रज्ञानाची निर्मिती केली आहे. आज गावागावांमध्ये इंटरनेट सुविधा पोहोचत आहे. यातून गावाला आपण जगाशी जोडत आहोत. आरोग्य सेवा, हवामानाशी संबंधित माहिती, वातावरण बदल यासारखी माहिती आता कनेक्टिव्हिटीच्या माध्यमातून गावांपर्यंत पोहोचत आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. राज्य सरकारनंही सुमारे अकराशे शासकीय सेवा ऑनलाईन पद्धतीने उपलब्ध करून दिल्या आहेत. आता पुढील दोन महिन्यात ही सेवा अर्जदाता ते मान्यता अधिकारी यांच्यात थेट संपर्क साधायला मदत करणार आहे, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
अशा प्रकारची व्यवस्था आता महाराष्ट्रामध्ये आपण उभी करतो आहोत. आपला जो कायदा आहे त्या कायद्याची खऱ्या अर्थानं अंमलबजावणी आपण करतो आहोत. पण या सगळ्या गोष्टीचा बॅकबोन काय आहे? त्याचा बॅकबोन आहे कनेक्टिव्हिटी, त्याचा बॅकबोन आहे या ठिकाणी ही जी काही इंटरनेटची सिस्टीम आहे, ही सिस्टीम.
या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसेही उपस्थित होत्या. पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी संयुक्त राष्ट्र